नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एक नोव्हेंबरपासून या नागरिकांचे राशन होणार बंद, तर आत्ताच करा हे दोन काम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतातील गरीब आणि गरजू नागरिकांसाठी रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज आहे. तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत केंद्र सरकार या कार्डद्वारे लाखो कुटुंबांना कमी किमतीत अन्नधान्य पुरवते. परंतु आता या व्यवस्थेत काही महत्त्वपूर्ण बदल होत आहेत, जे सर्व शिधापत्रिका धारकांना प्रभावित करतील. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण सविस्तर माहिती घेऊया आणि त्याचे परिणाम देखील समजून घेऊया. तर केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केले आहे की एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून शिधापत्रिकांसाठी नवीन नियम लागू होणार आहेत. तर या नवीन नियमांचा मुख्य उद्देश रेशन वितरण प्रणालीत पारदर्शकता आणणे आणि गैरवापर रोखणे हा आहे. तर सरकारच्या या निर्णयामागे अनेक कारणे आहेत, ज्यामध्ये बनावट लाभार्थ्यांना शोधून काढणे आणि खरोखर गरजू असलेल्या लोकांपर्यंत लाभ पोहोचवणे हे एक प्रमुख उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, नवीन नियमांमध्ये सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे ई के वाय सी म्हणजेच इलेक्ट्रॉनिक नो your customer प्रक्रियेची अनिवार्यता. ई के वाय सी ही एक डिजिटल प्रक्रिया आहे जी लाभार्थ्यांची ओळख सत्यापित करते आणि त्यांच्या माहितीची अचूकता सुनिश्चित करते. तर या प्रक्रियेमुळे सरकारला खोटे किंवा डुप्लिकेट रेशन कार्ड शोधणे आणि काढून टाकणे शक्य होणार आहे. तर ई के वाय सीची मुदत जाणून घ्या. तर सर्व शिधापत्रिका धारकांना एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत ई के वाय सी पूर्ण करणे अनिवार्य आहे. तर ही तारीख अत्यंत महत्त्वाची आहे, कारण यानंतर ज्या लाभार्थ्यांनी ई के वाय सी केलेली नसेल त्यांचे रेशन कार्ड बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी या मुदतीचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. तर ई के वाय सी न केल्यास होणारे परिणाम जाणून घ्या. जर एखाद्या शिधापत्रिका धारकाने एकतीस ऑक्टोबरपर्यंत ई के वाय सी पूर्ण केली नाही तर त्याच्यासाठी गंभीर परिणाम होऊ शकतात. जसं की एक नोव्हेंबरपासून अशा व्यक्तींना रेशन मिळणे बंद होणार आहे. हे त्या कुटुंबासाठी मोठे आर्थिक नुकसान ठरू शकते, जे मोफत किंवा सवलतीच्या दरात अन्नधान्यावर अवलंबून आहेत. ई के वाय सी न केलेल्या व्यक्तींची नावे शिधापत्रिकेतून काढून टाकली जातील. यामुळे त्यांना भविष्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचा लाभ घेण्यास अडचणी येऊ शकतात.
तर काही प्रकरणामध्ये संपूर्ण रेशन कार्ड रद्द केले जाऊ शकते. विशेषतः जर कार्डवरील कोणत्याही व्यक्तीने ई के वाय सी केली नसेल तर. रेशन कार्ड हे अनेक सरकारी योजनांसाठी पात्रता निश्चित करण्याचे एक साधन आहे. त्यामुळे रेशन कार्ड रद्द झाल्यास व्यक्ती इतर महत्त्वाच्या सरकारी योजनांपासूनही वंचित राहू शकते. तर मित्रांनो, ई के वाय सीची आवश्यकता का आहे जाणून घ्या. अनेक नागरिकांच्या मनात प्रश्न असू शकतो की सरकारला ई के वाय सीची गरज का भासते? याची कारणे अनेक आहेत. जसं की अनेक प्रकरणामध्ये मृत व्यक्तींच्या नावे रेशन उचलले जात आहे. ई के वाय सीमुळे अशा प्रकारच्या गैरव्यवहारांना आळा बसेल. तर काही लोक एकापेक्षा जास्त रेशन कार्ड वापरून गैरफायदा घेत आहेत. तर ई के वाय सीमुळे अशा डुप्लिकेट नोंदी शोधणे सोपे होणार आहे. तर नागरिकांची माहिती वेळोवेळी अद्ययावत करणे आवश्यक आहे. तर ई के वाय सी प्रक्रियेद्वारे सरकार नवीनतम माहिती मिळू शकते. तर ई के वाय सीमुळे सरकारला खरोखर गरजू असलेल्या लोकांपर्यंत लाभ पोहोचवणे सोपे होणार आहे. तर ई के वाय सी कशी करावी जाणून घ्या. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जावं लागेल. ओळखपत्र, पत्ता पुरावा आणि रेशन कार्डची प्रत यासारखी आवश्यक कागदपत्रे सोबत घेऊन जावं लागेल. तुमचे बोटांचे ठसे आणि डोळ्यांचे स्कॅन देखील केले जाणार आहे. अद्ययावत फोटो काढला जाणार आहे. तुमची सर्व माहिती योग्य आहे की नाही याची खात्री करून घेणे. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुम्हाला एक पुष्टीकरण पावती दिली जाणार आहे. तर मंडळी, सर्व शिधापत्रिका धारकांनी या बदलांची गांभीर्याने दखल घ्यावी आणि आपली ई के वाय सी वेळोवेळी पूर्ण करावी. यामुळे त्यांना अन्न सुरक्षा योजनेचा लाभ सुरक्षितपणे मिळत राहील आणि त्यांच्या कुटुंबाच्या अन्न सुरक्षेची खात्री राहील. तसेच या प्रक्रियेबद्दल जागरूकता पसरवणे आणि गरजू लोकांना मदत करणे हे समाजातील प्रत्येकाचे कर्तव्य आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.